कोल्हापूरपरिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी हे सोलापूर ग्रामीणपोलीस दलाच्या वार्षिक तपासणी दौऱ्यावर असून 20 मार्च 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा विभाग येथे तपासणी घेतली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथील वार्षिक तपासणी दरम्यान उपविभागातील सर्व पोलीस ठाण्यांच्या वार्षिक कामगिरीचा आढावा घेऊन अभिलेखांची पडताळणी केली आहे. तसेच उपविभागातील पोलीस अधिकारी यांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. सुनिल फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांना नुकतेच महामहिम राष्ट्रपती पोलीस सेवा पदक हे दुसऱ्या वेळी मिळाल्याबद्दल करमाळा येथील नागरिकांतर्फे त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच वर्षभरात चांगले काम करणाऱ्या पोलिसांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. 21 मार्च 2025 रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी पंढरपूर येथे भेट देऊन पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील भक्तिसागर परिसरात वृक्षारोपण केले. त्यानंतर पंढरपूर शहर पोलीस ठाणे अंतर्गत काळा मारुती या पोलीस चौकीचे उद्घाटन सुनिल फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांच्या हस्ते करण्यात आले. पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथील आगमनाच्या वेळेस पंढरपूर शहरातील वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी, समस्त वारकरी, विश्व वारकरी सेना तसेच वारकरी संप्रदाय पाईक संघ यांच्याकडून भक्तिमय आणि पारंपरिक पद्धतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. 21 मार्च 2025 रोजी रात्री उशिरापर्यंत सांगोला पोलीस ठाण्याची तपासणी सुरू असून उद्या दिनांक 22 मार्च 2025 रोजी सोलापूर येथील वार्षिक तपासणी करण्यात येणार आहे. सदर दौऱ्याप्रसंगी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक, अजित पाटील, अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी, अंजना कृष्णा, सहाय्यक पोलीस अधीक्षक, राहुल मडावी, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.